सिडको विभागीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी थेट अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्यावर दर महिन्याला दहा हजार रुपये कोंबडी, सुरमई मासे, फळे आणि भाजीपाला मागत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. या कार्यालयातील कर्मचारी राजेंद्र उगले यांनी हा आरोप केला आहे. विशेष म्हणजे विभागीय जय अधिकारी जयश्री बैरागी यांच्यासमोर त्यांच्या दालनात उगलेंनी हे आरोप केले आहेत.
बोंबील आणा, दोन दोन किलो वल्ले बोंबील माझ्या घरी माझे पाहुणे आलेले त्यांना द्यायचे.
बापरे.
आणि बहिणींना सु बहिणीला सुद्धा ते भाजीपाला पुरवतात ते मुंबईला.
कधीपासून हे?
म्हणजे इथून आमच्याकडून घ्यायचं आणि बहिणीला पुरवतात ते. शनिवारी बहिणीकडे जातात ते.
कधीपासून विभागीय अधिकारी असल्यापासून का?
हो, विभागीय अधिकारी असल्यापासून इथं चार वर्षापासून होते ते.
नाही नाही याच्यापूर्वी तुम्ही किती वेळा त्यांची डिमांड पूर्ण केली?
अहो आता दोन तीन ट्रक भरतील साहेब हे भाजीपाल्याचे त्यांचे.
कशाचे? एवढं दिलेलं.
हो, मग
पै- पैशाची पण मागणी करायची
पैसे दहा हजार रुपये महिना द्या, पण कुठून देणार कुठून आपण
दर महिन्यात.
आतापर्यंत किती किती वर्ष पैसे दिले तुम्ही दहा हजार रुपये महिन्याने?
पैशाचा? पैसे हे बघा, देणार कुठून आता? ते जर भाजीपाला जर मा- माझ्याकडे मागतंय आणि लोकांकडनं पैसे घेऊ नका, पावते देऊ नका, भाजीपाला द्या त्याच्या बदल्यात, हेच कार्यक्रम चालू आहे.
काल सिडको महानगरपालिकेमध्ये विभागीय अधिकारी यांच्या दालनामध्ये उगले नामक कर्मचाऱ्यांनी महापालिकेचे उपायुक्त मयूर पाटील यांच्यावर पैसे घेण्याचा आरोप केला आणि विभागीय कार्यालयामध्ये विभागीय अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये या कर्मचाऱ्यांनी हा आरोप केला आहे. आणि त्यानंतर उगले नामक कर्मचाऱ्यांनी माझे मानसिक संतुलन बिघडले होते म्हणून माझ्याकडून हे असले अपशब्द निघाले आहेत, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो असे राजेंद्र उगले यांनी स्पष्टीकरण दिले आहे.
संभाजी उगले, नवीन नाशिक विभागीय कार्यालयाअंतर्गत एम पी एस विभागात काम करीत असून जे डॉक्टर मयूर पाटील यांच्याबद्दल जे मी काही अ, म्हणजे मीडियासमोर बोललो होतो, तर त्याच्याबद्दल मी क्षमा मागतो. आणि ते माझं मानसिक संतुलन बिघडलेलं होतं तेव्हा, कारण अ, साहेबांचा आणि माझा थोडासा वाद झाला होता फोनवरनं फोनवरून बुवा. असं वैयक्तिक असं काही वाद नाही त्यांचं आणि माझं, तर माझ्याकडनं चूक झाली, त्याबद्दल मी माफी मागतो. आणि तसं कोणत्याही प्रकारचं अ, त्यांनी कर- अ, कृत्य केलेलं नाही ही मी स्वतः कबूल करतोय. तरी मला मेहरबान साहेबांनी माफ करावे ही विनंती आहे माझी.
एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.